नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आयात शुल्कचा निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांच्या अंगलट, 95 वर्षापूर्वी अमेरिकेने भोगले दुष्परिणाम. नंदुरबार हादरलं, रस्त्याने चाललेल्या मायलेकराला फॉर्च्युनरनं उडवलं, दोघांचाही जागीच मृत्यू. लाडक्या बहिणींचा खर्च झेपेना, इतर योजनांना लागणार का कात्री, सरकार काय घोषणा करणार? सिनेमाच्या नादात फसली, घरच्यांनी चुकीच्या व्यक्तीकडे लेक सोपवली, चित्रपटाची ऑफर देणाऱ्या दिग्दर्शकावर निर्मात्याची गंभीर आरोप. एक दिवस आदित्य ठाकरेच वडिलांना सोडायची भाषा करतील, शिवसेना नेत्याच्या वक्तव्याने खळबळ. तमिळनाडूतून चोरी, 1 किलो वजनाचं कोट्यावधीचं सोनं बीडमध्ये सापडलं, पोलिसांचा 2 दिवस ट्रॅप अन धक्कादायक घटना समोर. ट्रॅफिक जाम होतेच कशी, तरुणानं थेट पोलिसांच्या कानशिलात लगावली, नाशिकमधील घटना. गर्दीमुळे मुंबई लोकलमधून पडून मुलाचा मृत्यू, रेल्वेचा मात्र अजबच दावा, अखेर बापानं न्याय मिळवला. गैरव्यवहाराचा गाळ उपसा, मिठी नदीच्या घोटाळ्याची फाईल उघडली, 1300 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप. वर्गमित्रांचा जाच असह्य, पुण्यात विद्यार्थिनीने टोकाचं पाऊल उचललं, आयुष्य संपवलं, फोनचा पासवर्ड लिहिला अन सत्य आलं समोर. चक्क घरात पाळल्या 350 मांजरे, 13 तारखेला मांजरी हलवण्यासाठी नोटीस, मात्र 17 तारीख उलटूनही महापालिका शांत का? फडणवीस शिंदेंचं कोल्ड वॉर, या 8 घटनांनी महायुतीच्या एकीला लागला सुरुंग, नेमकं काय घडलं? मुंबईतील तापमानात प्रचंड चढउतार, यंदाचा उन्हाळा भयंकर, हवामान खात्याचा इशारा. राष्ट्रवादीचे माजी खासदार संजय पाटील भाजपाच्या मेळाव्यात का बसले? चंद्रकांत दादांनी केला महत्त्वाचा खुलासा. पालघरच्या काटाळे गावात एका आठवड्यात बिबट्याचा 2 वेळा हल्ला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.